जागतिक योगा दिनाच्या निमित्ताने वर्धा जिल्ह्यातील सेवाग्राम येथील चरखागृहात योग सत्र कार्यक्रम आयोजित करण्यात आला. यावेळी शेकडो नागरिक योगा प्राणायाम करण्यासाठी एकत्रित आले होते. खासदार रामदास तडस, जिल्हाधिकारी प्रेरणा देशभ्रतार, पोलीस अधीक्षक प्रशांत होडकर, जिल्हा क्रीडा अधिकारी लतिका लेकुरवाडे, वन विभाग अधिकारी राकेश शेपट यांच्यासह अनेक मान्यवरांनी यावेळी योग प्राणायाम केले. मंगळवारी जागतिक योग दिनाचे 8वे वर्ष साजरे करण्यात आले. भारत सरकारच्या आयुष मंत्रालयाने दिलेल्या निर्देशनानुसार सकाळी 6 ते 8 या वेळेत नागरिकांसाठी योग सत्र घेण्यात आले. आझादीचा अमृत महोत्सव याचा एक भाग म्हणून केंद्रीय पर्यटन मंत्रालयाने संपूर्ण भारतात 75 ठिकाणी योग दिवस साजरा करण्याची योजना आखली आहे. त्याचाच एक भाग म्हणून वर्धा जिल्ह्यातील सेवाग्राम या स्थळाची निवड करण्यात आली आहे. योगा प्रशिक्षकामार्फत सहभागींना योगासने आणि त्यांचे फायदे याबद्दल मार्गदर्शन करण्यात आले. मन आणि शरीर यांच्यात ताळमेळ साधण्यासाठी योगाचा फायदा आपल्याला कसा होतो याची माहिती या सत्रात देण्यात आली.
वैशिष्ट्य महत्त्वाचे 75 ठिकाणं भारतातले, त्याच्यामध्ये आपल्या सेवाग्रामचा समावेश आहे. इथे आपण भारतीय संस्कृतीला पूर्ण जगाला जो आपण भेट दिली आहे ती म्हणजे योग आहे आणि त्या योगचं नियोजन आमच्या पर्यटन विभाग, केंद्र शासनाचा माहिती संचार विभाग, आपला जिल्हा क्रीडा अधिकारी आणि आमचे नेहरू युवा केंद्र आहे त्यांनी आणि योगाचे जे आपले संघटना आहे त्यांनी संयुक्त विद्यमाने केलेलं आहे आणि मोठ्या प्रमाणात लोकांनी याच्यामध्ये भाग घेतला आणि याचं महत्त्व जाणून घेतलं. धन्यवाद.
अश्विन शाह, विदर्भ न्यूज, वर्धा.